सांगता मला? असं काहीच नाही व्हायचं ना.
नाही, गायब गायब नाही दिदी, ते ह्याला आहे, पुण्याला ऍडमिट आहे, गायब फिरत नाही असं डोक्यातून संशय काढून टाक.
नाही नाही अण्णा, तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला. तो जाताना कचाकच मला भांडून गेलाय, काहीच नाही, शिव्या देऊन गेलाय, घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर. आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो. मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे. गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू, आता माझं माझ्या भावासारखे अण्णा, तुम्ही सांगू नये त्या गोष्टी.
हम्म.
ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मरावंसं वाटलं अण्णा. मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं. माझ्या लेकराला आई नसती राहिली हो अण्णा.
बरोबर.
ह्याला काहीच नाही, म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या, मग मी म्हणते ना माझं जाऊ द्या, माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं.
हम्म हम्म.
माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी. ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जी जाते ना विधवा बायांची संस हे करायला, तिने स्वतः मला विधवासारखी आयुष्य दिलं माझ्या सासूने. मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही. मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू भिकाऱ्यासारखी आम्हाला साडी काय मागतेस. एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जळता जळाना आणि विजायला पाणी भेटाना. एका साडीहून गेले का मी? विचारा बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून.
बरोबर.
नाही नांदायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का?
बरोबर.
नाही नांदवायचं तर नका नांदू. मी तर आज पण तयार आहे बघा अण्णा, मी तुमची बहीण आहे, तुम्हाला सांगते मी. मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे अं, दुसरं लग्न आणि ते तसं अजिबात नाही.
हा.
मी कधी पण नांदायला तयार आहे.
हा.
मला तुम्ही आज अर्ध्या अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाईन. मग शेवटी ते नाहीच जर म्हणले तुम्ही समजून सांगा, आणि तरी पण नाही ऐकलं तर मग द्या अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा, मी सरकते बाजूला.
ताई मी त्याला बोलतो, माझी एक विनंती होती भाऊ म्हणून, ती पोस्ट डिलीट केली चांगला होईल विषय. त्याला बोलतो मी ताई, म्हटलं तुम्हाला लाईनवर घेतो दोघांना.
हो मी करते अण्णा, पण माझी पण तुम्हाला एक बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आत्ता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तू लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर. मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आत्ता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे.
चालतंय ताई, मी त्याला बोलतो, तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो आणि तुम्हाला फोन करू ते.
हो चालेल चालेल.
ताई झालं जेवण हे?
हो हो झाला अण्णा.
हा, लेकरू चांगलं का?
हो हो चांगले चांगले अण्णा.
चालतंय ते बोलतो ताई मी ते.
तुम्ही मायबापासारखे तुम्ही माझ्या मायबापासारखे मध्ये पडा अण्णा, आणि तुम्हीच काहीतरी करा. आता आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता. माझ्या लेकरासाठी तरी अण्णा तुमच्या मी पाया पडते.
चालतं ताई, त्याला बोलून तुम्हाला फोन करतो ताई वापस.